नमस्कार, Rajnanda Food Recipes and Vlogs तुमचं स्वागत आहे. आज आम्ही बेत केला आहे कौल चिकनचा आणि हे कौल चिकन कसं बनवलं जातं, याच्यासाठी कोणकोणते इंग्रेडियंट्स वापरले जातात हे मी या रेसिपीमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला तर या रेसिपीला सुरुवात करूया. एकदम सोपी रेसिपी आहे. दोन वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये कौल चिकन कसं बनवायचं इथे मी तुम्हाला सांगणार आहे. आपण पहिला फ्लेवर पाहणार आहोत तो म्हणजे तंदूर फ्लेवर. यासाठी आपल्याला इथे लागणार आहे पाऊण किलो चिकन. तर मी एका भांड्यामध्ये चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये घालायचं दीड चमचा अद्रक लसूण पेस्ट. इथे मी रेडीमेड अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. इथे माझे अद्रक लसूण पेस्ट घालून झालेले आहे. यानंतर घालायचं आहे अर्धी वाटी दही. थोडं घट्ट असं दही घ्यायचं, जास्त पातळ दही घ्यायचं नाही. त्याच्यानंतर घालायचं अर्धा चमचा हळद, मोठे तीन चमचे लाल तिखट आणि एक मोठा चमचा मी कसुरी मेथी इथे क्रश करून घालणार आहे. चवीनुसार मीठ आणि हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण सगळा मसाला आपल्या चिकनला प्रॉपर लागला पाहिजे. आपलं हे चिकन आता मॅरिनेट करून रेडी झालेलं आहे. तर आपल्याला हे दोन ते तीन तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. यानंतर चिकनला जो आपण सेकंड फ्लेवर देणार आहे तो आहे कोथिंबीर आणि पुदिना फ्लेवर. यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे कोथिंबीर. इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच प्रमाणात एक वाटी पुदिना घ्यायचा, तसेच पंधरा ते वीस मिरच्या आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता माझी कोथिंबीर पुदिना पेस्ट आता रेडी झालेली आहे आणि हे आता आपण चिकनमध्ये मॅरिनेशनसाठी यूज करणार आहोत. तर चिकनला मॅरिनेट करण्यासाठी मी इथे पाऊण किलो चिकन घेतलेले आहे. यामध्ये सर्वप्रथम घालायचं आहे तीन ते चार चमचे कोथिंबीर पुदिना पेस्ट. यानंतर आपण घालूया अर्धी वाटी दही.
इथे मी रेडीमेड अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. इथे सुद्धा आपल्याला दीड चमचा अद्रक लसूण पेस्ट यूज करायची आहे. यानंतर घालायचं आहे दोन चमचे लाल तिखट. यानंतर घालूया चवीप्रमाणे मीठ. आपलं मीठ घालून झालेलं आहे. इथे मी दोन मोठे चमचे कसुरी मेथी क्रश करून घालणार आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं मॅरिनेशन रेडी झालेलं आहे. तर आपण याला दोन ते तीन तास असंच फ्रीजमध्ये मॅरिनेट करायला ठेवूया आणि आपण नंतर कौल चिकन बनवायला घेऊ. तुम्ही पाहू शकता आपलं मॅरिनेट केलेलं चिकन आता कौलावर फ्राय करण्यासाठी रेडी झालेलं आहे. यासाठी अशा प्रकारे चूल मांडून घ्यायची आणि चुलीवर दोन कौलं गरम करत ठेवायची. आता आमचे कौलं गरम झालेले आहेत. आता आम्ही यावर तेल घालून चिकन फ्राय करत आहोत. तर तुम्ही पाहू शकता आम्ही हे दोन्ही फ्लेवरचे चिकन एकसाथच फ्राय करणार आहोत. कौलावरचं तेल हे बाहेर जाऊ नये म्हणून कौलाच्या एका साईडला आम्ही कणकीचा गोळा लावून घेतलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही कणिक लावून घ्या, म्हणजे तुमचं तेल हे कौलाच्या बाहेर जाणार नाही. आमचा दुसरा कौलही गरम झालेला आहे, तर त्यावरही आम्ही चिकन फ्राय करणार आहोत. कौलावर घातलेलं तेल हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि बाकीचं चिकनही आपण आता फ्राय करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आम्ही आता सगळं चिकन आता याच्यावरती फ्राय करायला ठेवलेलं आहे. हे कौल चिकन दिसायला जितकं छान दिसतं तितकंच खायला देखील लागतं. दोन वेगवेगळ्या फ्लेवर्समधील चिकन हे तुम्ही नक्की करून बघा. हे कौल चिकन तुम्ही शेजवान सॉस आणि चाट मसालासोबत खाऊ शकता. ही रेसिपी आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.